बायको समजून आत्याच्या मुलीलाच खूप वेळा. नंतर मला समजले की मी माझ्या बायकोला नाही तर आत्याच्या मुलीला रोज पण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रंगसांज मराठी कथा या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. कथा तेव्हाची आहे जेव्हा माझी बायको अश्विनी पहिल्यांदा गरोदर होती. माझं नाव विशाल. माझा एक छोटासा व्यवसाय आहे आणि मी शेती पण पाहतो. माझे लग्न जरा लवकरच झाले, कारण गावाकडे लग्न लवकर होतात. माझा एक छोटासा व्यवसाय पण होता आणि मी चांगल्या प्रकारे कमवायचो पण, त्यामुळे लवकरच माझे लग्न उरकून टाकले. माझी बायको अश्विनी माझ्यापेक्षा जास्त शिकलेली होती. तिला शहरामध्ये राहायला आवडायचे, पण गावात माझा व्यवसाय आणि शेती असल्याने मी शहरामध्ये राहू शकत नव्हतो. त्यामुळे ती माझ्यापासून कधी पण नाराज होत असे. मी एकटाच असल्याने मला सर्व शेती वगैरे बघावं लागायचं. मी अश्विनीला समजावले की आपण शहरामध्ये नाही राहू शकत. नंतर मी गावामध्ये एक मोठे घर बांधले. आता अश्विनीला गावातच शहरासारखे वातावरण मी करून दिले. तिला जे हवं ते मी लगेच तिला देत असे. माझी एक सवय होती की मला बायकोशिवाय एक दिवस पण करमत नसे. मला रोज पण ते सर्व त्याशिवाय तर माझं मनच लागत नव्हते. नंतर माझी बायको गरोदर झाली आणि ती मला थोडं दूरच ठेवत असे. त्या कारणामुळे अश्विनीला मी रोज पण त्यासाठी पण ती नाही म्हणायची की यावेळी असं काही नाही. आमच्या घरी एक कार्यक्रम होता, त्यामुळे काही नातेवाईक आले होते. माझ्या आत्याची मुलगी काजल पण आली होती. तिचं नवीनच लग्न झालेलं होतं, पण तिचा नवरा काही महिन्यासाठी बाहेर गेला होता. त्यामुळे ती आता आमच्या घरीच राहणार होती. काजल आणि माझी बायको अश्विनीचं खूप पटत असे. माझी बायको आता थोड्याच दिवसात तिच्या माहेरी जाणार होती. मला आता करमत नव्हते की मी अश्विनीला म्हणालो, तू आता माहेरी जाणार आहे, तू जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत तर आपलं ते. पण ती मला मना करत होती. आता माझी बायको आणि आत्याची मुलगी काजल या दोघी आणि घरचे सगळे हॉलमध्ये झोपत असे. मी एकटाच माझ्या रूममध्ये होतो.
मला तर झोपच येत नसे. एक दिवस मी अचानक हॉलमध्ये गेलो आणि बघितलं की माझी बायको कुठे झोपते. त्यावेळी लाईट सुरू होता. मी अगोदर बघून घेतलं माझी बायको आणि काजल या दोघी जवळजवळ होत्या. मी आता माझ्या रूममध्ये आलो आणि आता वाट बघू लागलो की हॉलमधले सर्व कधी झोपतात. हॉलमधला लाईट बंद झाला आणि मी आता अंदाज लावला की सर्व झोपले असेल. मग मी लगेच हॉलमध्ये गेलो. आता तर हॉलमध्ये पूर्ण अंधार होता. मी अगोदर बघून गेलो की माझी बायको अश्विनी कुठे असते. तर मी अंधारातच त्या दिशेने गेलो आणि आवाज न करता तिच्या बाजूला जाऊन झोपलो. नंतर माझे काम, मला वाटले की माझी बायको बोलेल, त्यामुळे मी माझा एक हात नंतर मी सर्व आटपून लगेच माझ्या रूममध्ये गेलो. आता तर मला थोडे बरे वाटत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी काजल माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, रात्री हॉलमध्ये तू? मी तिला म्हणालो, हो मीच होतो, कोणाला सांगू नको. अश्विनी मला तर त्यामुळे मी गुपचूप आलो आणि तिला. काजल म्हणाली, अरे पण ती तुझी बायको. मी लगेच निघालो. काजलचं बोलणं मी टाळलं आणि आता माझा रोजचा तो टाइम ठरलेला होता. आता मला अश्विनी काहीच म्हणत नव्हती. अश्विनीला आता उद्या तिच्या माहेरी जायचं होतं. मी अगोदरच्या दिवशी अश्विनीला म्हणालो, अश्विनी तू उद्या जाणार तर आहे माहेरी, मग आज माझ्याजवळच थांब. अश्विनी म्हणाली, नाही मी हॉलमध्येच, तुम्ही कुठं मला इथे निवांत राहू देणार. मी म्हणालो, अगं हॉलमध्ये तर मी. अश्विनी म्हणाली, तुम्ही नका येऊ हॉलमध्ये, आले तर मी काही. नंतर काजल माझ्या रूममध्ये आली. ती मला म्हणाली, काय सुरू होतं तुझं आणि तुझ्या बायकोचं? मी म्हणालो, काही नाही, ती उद्या जाणार आहे ना माहेरी, मग तिला म्हणालो आज इथेच, पण ती ऐकतच नाही. तसं मी नंतर हॉलमध्ये येतोच आणि काजल मला म्हणाली, विशाल तुला मी त्या दिवशीच सांगत होते, पण तू काही माझं पूर्ण ऐकून घेतलं नाही. मी म्हणालो, काय सांगत होती? काजल म्हणाली, तू हॉलमध्ये जे काही ती तुझी बायको नसून मी होते आणि तू प्रत्येक वेळी मलाच. मी तर हैराण झालो काजलचं बोलणं ऐकून. मी तिला म्हणालो, अगं तू तेव्हा सांगायचं ना, मी तर माझी बायको समजून तुलाच. काजल म्हणाली, तू काही ऐकतच नव्हता, मी कसं सांगायचं मग? बरं जाऊ दे, आता जे झालं.
तसं पण मला तेच, माझा नवरा पण बाहेरच आहे खूप दिवस तर. मी काजलला म्हणालो, असं काही नाही, माझ्याकडून जे झालं ते नकळत झालं, आता नाही होणार. नंतर मी असं कधीच काही चुकीचं होऊ दिलं नाही, कारण जे काही घडलं ते चुकीने झालं होतं. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.